नमस्कार मित्रांनो, आपण आलो पिंजरा मांडायला. मित्रांनो, नवीन जागेवर आलो आपण. पिंजरा झाला बांधून हे बघा. चला जाऊ मांडाय. बघा मित्रांनो, इट पहिला पिंजरा मांडायचा आहे इथं. हे बघा मित्रांनो, पहिला पिंजरा मांडला इथं. चला जाऊ दुसरा पिंजरा मांडायला. हे बघा मित्रांनो, इट दुसरा पिंजरा मांडायचा आहे इट्ट. हे बघा मित्रांनो, इट मांडलाय दुसरा पिंजरा. चला जा पुढला पिंजरा मांडायला. हे बघा मित्रांनो, इट तिसरा पिंजरा मांडायचा आहे इट्ट. हे बघा मित्रांनो, इट मांडलाय तिसरा पिंजरा. चला जा पुढला पिंजरा मांडायला. बघा मित्रांनो, इथं चौथा पिंजरा मांडायचा आहे इथं. हे बघ, इथं चौथा पिंजरा मांडायचा आहे. हे बघा मित्रांनो, इट मांडलाय चौथा पिंजरा. चला जा पुढला पिंजरा मांडायला. हे बघा मित्रांनो, इथं पाचवा पिंजरा मांडायचा आहे इथं. हे बघा मित्रांनो, इट मांडलाय पाचवा पिंजरा. चला जाऊ शेवटचा पिंजरा मांडायला. हे बघा, इट शेवटचा पिंजरा मांडायचा आहे मित्रांनो इथं. हे बघा मित्रांनो, इट मांडलाय शेवटचा पिंजरा. चला जाऊ घरी. या उद्या सकाळी बघ किती गुत्ते आणि किती नाही. नमस्कार मित्रांनो, आपण आलो सकाळी पिंजरा काढायला. तर मित्रांनो, चला जाऊ पिंजरा काढाय, बघ किती खेकडे गुतले आणि किती नाही. हे बघा मित्रांनो, एक पहिला पिंजरा काढायचा आहे. मित्रांनो, पिंजरा वाहून जावा ना म्हणून दगडी मांडल्या लावल्यावरून.
तर बघू मित्रांनो, किती खेकडे आहे, किती नाही. मित्रांनो, आया खेकडे आया, पण बारकाल्याच भरपूर आहे मित्रांनो. हे बघा, आया चांगल्या खेकडे. चला जा पुढला पिंजरा काढायला. हे बघा, एक दुसरा पिंजरा काढायचा आहे. मित्रांनो, त्यात पानसोळा ओतला, लय मोठा आहे बघा, लय मोठा आहे फार. चला जा पुढला पिंजरा काढायला. हे मित्रांनो, एक तिसरा पिंजरा काढायचा आहे. मित्रांनो, याच्यात खेकडे चांगल्या. हे बघा. चला जाऊ पुढला पिंजरा काढायला. हे बघा मित्रांनो, एक चौथा पिंजरा काढायचा आहे. बघा मित्रांनो, ते किती खेकडे आहे. मित्रांनो, भरपूर खेकडे आहे, पण बारकाल्याचा मित्रांनो. हे बघा. चला जा पुढला पिंजरा काढायला. हे बघा, इथं पाचवा पिंजरा काढायचा आहे इथं. मित्रांनो, याच्यात एक आहे, पण लय मोठे आहे. हे बघा, चांगली मोठी खेकडा आहे. चला जा पुढला शेवटचा पिंजरा काढायला. हे बघा, इथं शेवटचा पिंजरा काढायचा आहे इथं. मित्रांनो, याच्यात नाही त्या सगळ्या बारकाल्याच खेकड्या. हे बघा मित्रांनो, आवड्या खेकडे भेटले आज. चांगले आहे मित्रांनो. हे बघा, एक मोठे.